हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसं आहात सगळेजण? मस्त मजेत असाल अशी आशा करते. तर आज आहे बुधवार आणि संकष्टी चतुर्दशी. तर आज आमच्या दोघांचा सुद्धा उपवास आहे, संकष्टी आहे. तर आज आम्ही चाललोय दीदीच्या गावाकडे, कारण तिने लावले आम्हाला कामाला, त्याच्यामुळे चाललोय. तसंच आम्ही बाळूमामा दर्शन सुद्धा करणार आहोत, कारण खूप दिवस झाले आम्ही बाळूमामाला सुद्धा गेलेलो नाही. तर म्हटलं आज संकष्टी, तर त्यामुळे आपण थोडंसं दर्शन पण करून येऊयात.
तर हे आहे कळंबा जेल आणि आम्हाला गारगोटी मार्गे जायचं होतं, कारण तिकडून थोडंसं जवळ पडतं. दोन्ही मार्गाने जाता येतं, कागल मार्गे आणि गारगोटी मार्गे. तर आम्ही गारगोटी मार्गेच जायचं ठरवलं. तर बाबूला मस्तपैकी मी पाठीमागच्या साईडला झोपवलं होतं आणि तो सुद्धा खूप मजा करत होता. तर त्याचीसुद्धा मस्ती चालू होती. तर दिदीने कामाला लावलेलं म्हणजे तिला पाहिजे होतं गहू आणि मी इथं गहू थोडं घेऊन ठेवलेलं होतं. तर त्या गव्हाला मुंग्या लागत होत्या आणि 2 दिवस उन्हातसुद्धा मी कडकडीत लावलेलं होतं, पण मुंग्या काही हटायचं नाव घेत नव्हत्या आणि घरभर त्या मुंग्या सगळ्या पसरत होत्या. त्यामुळे मग अथर्वसुद्धा खाली खेळतो, त्याच्या कानात वगैरे गेलं तर खूप प्रॉब्लेम होईल. मग त्यामुळे मग म्हटलं पटकन देऊन आलेलं बरं. तसंच म्हटलं संकष्टी, त्यामुळे मग यांना पण थोडंसं विश्रांती असते, कारण रिक्षा व्यवसाय त्या दिवशी थोडंसं जरासं कमी असतो. त्यामुळे मग म्हटलं जाऊन येऊया. आणि तसंच मग बाळूमामा दर्शनसुद्धा खूप दिवस झालं गेलं नव्हतं. तर हे आहे कळंब्याचं तलाव. तर इथे सुद्धा कामकाज चालू आहे आणि आहे कळंब्याचा गणपती. तर आम्ही जाता जाता गाडीतूनच पाया नमस्कार पडलं आणि मग पुढे आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली होती. तर जाता जाताच म्हटलं थोडासा व्ह्यू आपण दाखवूया. तर जातानाच बघा हे भन्नाटवाडी हॉटेल लागतं, जे की कोल्हापुरातलं फेमस आहे, भन्नाटवाड आहे. तर हा जो रस्ता गेलेला आहे हा कात्यायनीला गेलेला आहे. तर एखादा वेळेस मी तिथला सुद्धा व्हिडिओ करेन. तर कात्यायनी देवीचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे तिथला सुद्धा व्ह्यू. तर ते सुद्धा मी नक्की दाखवण्याचा एक दिवस प्रयत्न करेन. तर व्ह्यू बघू शकताय. उन्हाळा चालू आहे सध्या, त्यामुळे झाडे पण थोडीफार वाळलेली होती. तर पावसाळ्यामध्ये ही झाडे हिरवीगार दिसतात आणि इथला व्ह्यू एक नंबर असतो. इतकं छान वाटतं पावसाळ्यात ह्या रस्त्यावरून जाताना, खूप छान वाटतं, कारण सगळीकडे हिरवळच हिरवळ असते.
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत कावणे फाटा, गारगोटी रोडवर जाता जाता लागतं. तर आता आपण आलेलो आहोत. तर बाहेरचा व्ह्यू वगैरे बघू शकताय. माझा बाबू पण आता झोपलेला आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटतोय व्हिडिओ नक्की सांगा.
तर कावणे फाटा सोडल्यानंतर पुढे ठिकपुर्ली फाटा लागतो. तर त्याच रोडला ना, गारगोटी रोडला या ज्या बर्फ्यांची दुकानं तुम्हाला दिसत आहेत, तर इथे ना ठिकपुर्लीची फेमस बर्फी मिळते. तर जे की ती फक्त दुधापासून बनवलेली असते, चुलीवरची, आणि तर ती खूप चविष्ट असते. तर म्हटलं थोडंसं तुम्हालासुद्धा दाखवावं. कधी नक्की या रोडला आला तर नक्की इथून जी काही ठिकपुर्लीची फेमस बर्फी आहे ती तुम्ही सुद्धा खरेदी करा. तर आता इथे तुरंब्याचा गणपती लागतो बघा हे मंदिर. तर जाता जाता म्हटलं थोडंसं तुम्हाला दाखवूया. परत रिटर्न येताना मी मंदिरातला पण व्हिडिओ केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की पुढे बघा. तर आदमापूर बाळूमामा दर्शन सुद्धा आहे.
सो फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत तुरुंब्यामध्ये. सध्या तुरुंब्यामध्ये आहे, बिद्रीच्या अलीकडे, बिद्री जो साखर कारखाना आहे त्याच्या अलीकडे तुरुंबे गणपती मंदिर लागतंय. पण आता काय आम्ही दर्शन घेतलेलं नाही. येता येता आम्ही बाळूमामा दर्शन करून मग गणपतीचं दर्शन घेऊन घरी जाणार आहोत. त्यामुळे मग आता डायरेक्ट दीदीच्या गावात जाणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. तर आता आपण आलोय बघा बिद्री साखर कारखान्याजवळ. तर हा आहे बिद्रीचा साखर कारखाना. तर इथून काही अंतरावरच श्री संत बाळूमामांचं मंदिर आहे. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलोय मुरगुडमध्ये. तर मुरगुड हे माझं आजोळ आहे. तर आता थोड्याच अंतरावर एक 5 किलोमीटर इथून दिदीचं गाव आहे. तर आता थोडंसं आम्ही इथं बस ST stand आहे त्या परिसरामध्ये थांबलेलो आहोत, कारण हे गेले आज संकष्टी. तर आता थोडंसं म्हणलं गार काहीतरी घ्या, तर ताक आणायला गेलेत. बघू आता काय घेऊन येतात. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं बघू शकता 2 ताकाच्या पिशव्या घेतलेल्या आहेत आणि आता घ्यायला गेलेत माझाच्या बॉटल. तर इथे अथर्वची सुद्धा झोप झाली. झाली बाबा झोप? जुजू झाली. मावशीचे गाव आलं. हं? मावशीचे गाव आलं.
तर मुरगुडमधून पुढे जाताना तलावाच्या जवळ रस्त्याचं काम चालू आहे. हा पहिला एक पदरीच रस्ता होता, तर वाहनांना ये जा करायला थोडासा प्रॉब्लेम होता. आता मोठा रस्ता करायचा चालू आहे, त्यामुळे मग इथे खूप दगदग झाली आमची, कारण खूप खड्डे वगैरे दगडं लागत होती. तर हे गाव आहे दौलतवाडी. तर दौलतवाडीतून सुद्धा हा रस्ता बघू शकता किती छोटा आहे. तर इथे सुद्धा खूप जर तिकडून गाडी मोठ्या आल्या तर इकडून जायला खूप प्रॉब्लेम होतो, मध्येच अडकून बसावं लागतं. तर अशी काहीशी परिस्थिती इथे आहे. तर जुनी घरं ग्रामीण भागातली तुम्ही बघू शकताय. ते एक सुख वेगळंच असतं. कितीही तुम्ही मोठे बंगले बांधा, कितीही काहीही सुखसुविधा करा, पण जे पहिल्याच्या ह्याच्यामध्ये सुख आहे ते कशातच सुख नाही आहे. तर आता दिदीच्या जवळपासचा हा व्ह्यू आहे. तर दिदीच्या गावाजवळ आम्ही पोचलेलो आहोत. तर पुढे गेल्यानंतर ना आम्हाला तीच परिस्थिती ओढावली. पुढून हे JCB आला, त्यानंतर इकडून आमच्या रिक्षाच्या पुढे ट्रक होता, त्यामुळे ना मग JCB त्या साईडला थांबला आणि मग त्यानंतर पुढे ट्रक गेल्यानंतर मग आम्ही पाठोपाठ गेलो. तर जोपर्यंत ट्रक पुढे जात नव्हता तोपर्यंत आम्हाला पुढे जायला रस्ताच नव्हता. त्याच्या पाठीमागूनच आम्हाला एका साईडने जावं लागत होतं. तर इतका छोटासा रस्ता आहे की नशीब JCBला जायला दुसरीकडे रस्ता होता म्हणून, नाहीतर खूप पाठीमागे रिवर्स गाडी घ्यायला लागली असती. तर बघू शकता, इथून दिदीच्या गावाची सुरुवात झालेली आहे. तर ही काहीशी घरांची सुरुवात झालेली आहे. तर हे नुकतंच बघू शकता, समोर जे मंदिर दिसतंय हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आत्ताच बांधलेलं आहे. तर आता एक महिना झालेला आहे बांधून. तर हे आहे दिदीचं गाव आणि हे गावातली घरं आहेत. दिदी जे राहते ते माळवाडीवर राहते. तर तिथे थोडीशी घरांची संख्या कमी आहे. हे गावातली ही घरं आहेत, हा गावातला रस्ता आहे. तर पुढे गेल्यानंतर दिदीचं घर पण तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर फायनली इथं पोचलो आम्ही घरापाशी आता.
तर मंडळी, फायनली दिदीच्या घरी पोचलेलो आहोत. दिदीचे सासू सासरे सुद्धा होते. त्यांचे तिखट सांडगे करायची वगैरे तयारी होती, तर दिदीला थोडीफार मदत करू लागलेले होते. कोथिंबीर सोलून ठेव किंवा लसूण सोलून ठेव हे चाललेलं होतं. आणि इकडे ही आमची डॉली ना, ही खूप भुंकत होती आम्ही आल्यानंतर. तिला आमच्यासोबत खेळायचं होतं म्हणून ती सोडायसाठी तिचं चालू होतं. तर गौरीने सरबत वगैरे केला होता, आम्ही सरबत वगैरे घेतलो. दिदीने खिचडीची सुद्धा तयारी केली. तर मला गेल्यानंतर तिने खिचडीसुद्धा करायला लावली. आणि ही बघा, पावसाळ्याची सुद्धा यांची तयारी झालेली होती. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
सो फ्रेंड्स, आता फायनली आम्ही आलेलो आहोत आता आदमापूरमध्ये. तर दिदीच्या इथं फराळ वगैरे केला आणि त्यानंतर मग आता चाललोय लगेचच, थांबलो नाही जास्त वेळ काही, कारण आम्हाला रिटर्न जायचं आहे. तर चला आता बाळूमामांचं दर्शन वगैरे घेऊया.
तुम्हाला बी देतो.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला सुद्धा दर्शन देतो. तर आलोय आपण आदमापूरमध्ये.
संत सद्गुरू बाळूमामांचा जन्म हा चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या गावी झालेला आहे. आदमापूर येथे सद्गुरू संत बाळूमामा यांच्या समाधीचं मंदिराचे दक्षिणाभिमुख सुरेख कोरीव आणि दगडी महाद्वार पाहून प्रत्येक भक्त हा थांबतोच थांबतो, हातपाय धुतो, सभामंडपात येतो, ओव्या पाहत रमतो. एवढ्यातच त्यांची नजर ही समोरील गाभाऱ्यात जाते. गाभाऱ्यात असलेली पूर्ण आकाराची बाळूमामांची प्रसन्न मूर्ती पाहून भाविक भक्तांना प्रत्यक्ष पाहिल्याचा आनंद मिळतो. बाळूमामांच्या उजव्या हाताला मामांचे सद्गुरू परमहंस मुळे महाराज यांची मूर्ती आहे. डावीकडे श्री विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. शेजारील हालसिद्धनाथांची प्रतिमा आहे. गाभाऱ्यात मामांच्या देहावर बांधलेली समाधी आहे. त्यावर पादुका आहेत. समाधीच्या दोन्ही बाजूस फणा काढलेल्या नागाच्या प्रतिकृती आहेत. गाभाऱ्यात दक्षिण बाजूस मामांचा निद्रेचा पलंग आहे. तसेच मामांच्या जीवनातील वापरातील सर्व काही वस्तू, त्यांची कपडे वगैरे तिथे प्रदर्शनास ठेवलेली आहेत. तर तीसुद्धा आपल्याला गाभाऱ्यामध्ये बघायला मिळते. तर हा आहे सभामंडप. तर इथे येणारे प्रत्येक भावी भक्त हे 5 मिनटं का असेना विश्रांती घेऊनच इथून मामांचं दर्शन करून निघून जातात. तर इथे आल्यानंतर जे काही समाधान मिळतं ते वेगळंच समाधान असतं. तर इथे आल्यानंतर भाविक भक्तांना प्रसाद म्हणून भंडारा लावला जातो आणि तोच प्रसाद म्हणून घरीसुद्धा भंडारा देण्यात येतो. सध्या भाविक भक्तांची खूप गर्दी वाढत आहे आणि त्यामुळे आदमापूर हे दुसरे प्रति पंढरपूर झालेले आहे. तर आता आमचं दर्शन वगैरे पूर्ण सगळं झालेलं आहे. आम्ही मामांचं दर्शन वगैरे घेऊन त्यानंतर नारळ वगैरे वाढवण्यासाठी पुढे गेलो, कारण जाण्यासाठी जो काही रस्ता होता तो इकडून बंद होता. त्यामुळे मग आम्हाला उलट दिशेने जाऊन दर्शन वगैरे घेऊन यावं लागलं परत. मग त्यामुळे मग शेवटला दर्शन घेऊन आम्ही नारळ वगैरे वाढवला आणि अगरबत्ती कापूर वगैरे बाहेर लावलं. तर ही जी जागा आहे ती वरच्या साईडला दुसरीकडे आहे. तर नारळ वगैरे यांनीच वाढवलं, त्यातलं नारळाचं पाणी वगैरे यांनीच पिलं. मला पण थोडं दिलं होतं, मी पण थोडं प्रसाद म्हणून नारळ पाणी त्यातलं पिलं आणि त्यानंतर मग आमचं छान असं दर्शन झालं. तर तुम्हाला सुद्धा पुढे मामांचं दर्शन वगैरे दिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा नक्की बाळूमामांचं दर्शन एकदा का असेना घ्याच घ्या. तर इथे आल्यानंतर जे काही सुख मिळतं ते कुठेच सुख मिळणार नाही, तर असं मला तरी वाटतं. तर बघू शकताय आपल्या मामांची मूर्ती आणि तुम्हीसुद्धा दर्शन घ्या.
तर झालंय आमचं दर्शन, आता चाललोय आम्ही रिटर्न तुरुंब्याला गणपतीला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
ही बघा आमची रिक्षा 1670.
तर इथे बाप्पाचं दर्शन वगैरे खूप छान झालं. दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट कोल्हापूरला गेलो, कारण अर्णवलासुद्धा स्कूलला सोडून आलेलो होतो, तर त्यालासुद्धा घ्यायचं होतं, कारण त्याचीसुद्धा टायमिंग स्कूल सुटायची झालेली होती. तर बरोबर 5 वाजले आणि 5 वाजता त्याची स्कूल सुटली आणि त्याला घेऊन घरी गेलो. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तर सर्वांना बाय बाय.